नमस्कार. ठरवलं होतं बोलायचं नाही, संदर्भ सुरुवातीला देतो आणि मोकळा होतो, म्हणजे पुढचा व्हिडिओ बघायला तुम्ही मोकळे. ज्या माणसाचं आता नाव घ्यावं वाटत नाही, ज्याच्याविषयी बोलावं वाटत नाही, तुम्हालाही ते आवडणार नाही, असे माणूस म्हणजे आमचे आदरणीय पत्रमहर्षी विश्वप्रवक्ते संजय राऊत. संजय राऊत कंगना राणावतला हरामखोर म्हणले होते हे सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे. आणि त्यानंतर संजय राऊतांनी एक विधान करून टाकलं, लोक मतही देतात आणि झापडही देतात कंगना राणावतविषयी. कंगना राणावतला मारल्याचा संजय राऊतांना प्रचंड आनंद झालाय. असाच आनंद कंगना राणावतचं घर उखडल्यावर उखाड दिया म्हणून झाला होता. महाराष्ट्रामधल्या एवढ्या एवढ्याशा यशाने टिचभर, मी टिचभर हा शब्द वापरतोय कारण संजय राऊतांसारखी घाण शब्द वापरायची सवय मला नाही, एवढ्या एवढ्याशा यशाने संजय राऊत प्रचंड हुरळून गेलेत. अर्ध्या हळकुंडात पिवळे झालं, अठराच्या नऊ जागा झाल्या आणि संजय राऊतांना प्रचंड यश मिळाल्याचा आनंद वाटतोय. का तर भाजपला पराभूत केलं. जाऊ दे, त्या विषयावर फार बोलायचं नाहीये मला. आणि संजय राऊतांनी कंगना राणावतला लोक झापडही मारतात असं म्हटलं, खूप आनंद वाटला ना. या संजय राऊतांच्या स्वभावाची अनेक माणसं महाराष्ट्रात आहेत, अनेक प्रचंड संख्येने आहेत. एकच मारलं का त्या यांच्या स्टाईल विचारलं. कंगना राणावतला सी I S एफच्या जवानांनी, महिला जवानांनी, कुलविंदर कौर तिचं नाव, तिनं मारल्याचा आनंद या भारतातल्या अनेक लिब्रांडूंना झालेला आहे. कारण कंगना राणावतला मारणं यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. आता कुणी शेतकऱ्याची पोरगी म्हणताय, कुणी काय म्हणताय, कुणी काय म्हणताय. शेतकऱ्यांची पोरगी अशी लोकाला झापड देत फिरत असते. बरं, ते शेतकऱ्याच्या पोरीनं असं कंगना राणावतला मारलं तेव्हा अशाच एका शेतकऱ्याच्या पोराने अजून कोणाला तरी झापड लगावली होती. असाच पंजाबचाच पंजाबचाच शेतकऱ्याच्या पोरानं अजून कोणाला तरी झापड लगावली होती. त्यावेळेला असंच वक्तव्य अण्णा हजारेने केलं होतं, एक ही मारा क्या. आम्ही त्यावेळेला विरोध केला होता, कारण असं अंधारात पकडून मारणं ही प्रवृत्तीच मुळात वाईट असते. संजय राऊतांना पंजाबमधल्या बाईंनी कंगना राणावतला मारल्याचा आनंद वाटत असेल तर संजय राऊतांच्या आनंदात भर घालावी म्हणून, मला वाटत नाही आनंदात भर घालावी म्हणून तो व्हिडिओ मी संजय राऊतांना दाखवतो, घ्या बघून.
विपक्ष विरोध कर रहे हैं, विपक्ष लगातार विरोध कर रहे हैं.
मुझे मालूम नहीं. आप ही.
संजय राऊत साहेब, ही विकृती आहे, विकृती. मारणं ही विकृती आहे आणि त्याचा आनंद व्यक्त करणं सुद्धा विकृती आहे. मला अजून एक व्हिडिओ आठवतोय. आपल्या भारताचे पंतप्रधान राजीव गांधी एका सैन्य दलाचं निरीक्षण करायला निघाले होते आणि तिथे एका सैनिकाने राजीव गांधीला मारलं होतं. बघा, बघितलं, याला मी विकृती म्हणेल. याचा आनंद मला अजिबात वाटत नाही. देशाच्या पंतप्रधानाला मारणं हे कधीच भूषणावह नसतं आणि तुमच्यासारख्या लोकांच्या याच प्रवृत्तीमुळं इंदिरा गांधींचा खून झाला होता. इंदिरा गांधींना अशाच पंजाबमधल्या एका सशस्त्र जवानाने त्यांच्याच बंगल्यात गोळ्या घालून मारलं होतं, गोळ्या घालून मारलं होतं. विसरता येईल हे सगळं? विसरता येईल? म्हणजे कोणत्या प्रवृत्तीला आपण मोठं करतोय नाही कळत आहे. हो, पंजाबमध्ये देशाच्या पंतप्रधानांना अडवण्यात आलं, त्याच्या आधीचं भाष्य शरद पवार पिंपरी चिंचवडमध्ये करतात की आम्ही दोन पंतप्रधान गमावले आहेत, मला भीती वाटतेय. आणि त्यानंतर पंतप्रधानांच्या वरती गराडा पडतो आणि त्याचंही कौतुक केलं जातं. कोणत्या प्रवृत्तीचे आहात तुम्ही? कोणत्या प्रवृत्तीचे आहात? सशस्त्र दलातील एक जवान आपल्या आईच्या अपमानाचा विषय काढून सांगते अभिमानानं ती समोर येऊन, जरा बघून घ्या,
सौ रुपए के लिए बैठी है अदालत में। ये बैठेगी वहां पे, मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया था।
बघितलं ना? या आईचा अपमान झाला असं सांगून, कधी तीन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी आईचा अपमान झाला होता याची सल मनात ठेवली, कंगना राणावतला खासदार झाल्यावर मारलं. अहो, हे मारणं नाही आहे, मी मारू शकते हे दाखवणं आहे. सशस्त्र दलाचे जवान इंदिरा गांधीला मारू शकतात, राजीव गांधींना मारू शकतात, तसे ते कंगनालाही मारू शकतात. संजय राऊत, देशात चिंता वाटायची स्थिती आहे, चिंता वाटायची. असा जर खून होऊ लागला तर माझी मागणी आहे की या सशस्त्र दलाच्या जवानांचे शस्त्र काढून घ्यायला हवेत जे अशा प्रवृत्तीचे आहेत. म्हणजे ज्यांचे संबंध शेतकरी आंदोलनाशी आहेत त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना सैन्य दलात ठेवायला नको, एवढीच मी मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.